ज्या लोकांनी याला राजकारणात धनगर समाजाच्या पोरांनी मोठा केला, त्या सगळ्या पोरा ज्याच्यापासून लांब आहेत. आणि मला याच्याबद्दल हा बोलतो ना, काही वाटत नाही शिंदे साहेब, कारण ह्याचे आजोबा यांचं नाव बाबा पडळकर. ते बाबा पडळकर इंग्रजाचे खोत होते आणि ते इंग्रजाचा शेतसारा गोळा करायचे. बरोबर आहे का? बरोबर आहे का? जातोले पडळकर वाडीवाले, बरोबर आहे का? त्याच्यामुळं झरे परिसरात ह्यांना गद्दार घर म्हणून ओळखलं जातं. आणि हे गद्दार आज खुर्चीवर बसल्यावर चुकीच्या पद्धतीने आदरणीय जयंत पाटील साहेबावर बोलतायत. मला तू खरजुल्या कुत्र्याला एवढंच सांगायचंय, तू लई खाजगी भानगडीत पडू नको. आतापर्यंत मला धैर्यशील भैया वाटलं हा 42 वर्षाचा रंडवा आहे, याचं लग्न झालं नाही म्हणून हा साहेबाच्यावर जरा खालच्या पातळीला टीका करतोय. पण अरुणांना मी जरा माहिती घेतली तर या खरजुल्या कुत्र्याला मला सांगणं आहे, हॉटेल सोनीमधला 2012 ते 14चा डाटा आम्हाला काढायला लावू नको. कोल्हापूर मधल्या हॉटेल सोनीचा डाटा, कराड मधल्या महिंद्रा हॉटेलचा डाटा आणि सांगली आणि कोल्हापूर रोडवरल्या पंचरत्नाचा डाटा काढायला लावू नको. तिथं कुणासोबत कुणी कुणाची आरती केली ही सांगायची वेळ आणू नको. आम्ही कुणाच्या खाजगी भानगडीत शिरत नाही, पण आमच्या नेत्यावर जर बोललं तर आम्ही कुणाला सोडत पण नाही. आणि लयच खाजगी जायला लावलं तर पोखरवाडीत कोणत्या शिक्षकाने काय कारनामे केले ते पण सांगायची वेळ आमच्यावर आणू नको. आणि पडळकरवाडीत कोण म्हातारा दारू प्यायल्यावर काय म्हणतो याची पण व्हिडिओ शूटिंग दाखवायची वेळ आणू नको. लय खाजगी शिरायला लावू नको, ते आम्ही पण शिरू शकतो. आणि याचा एक धंदा आहे, राजेंद्र देशमुखांना पहिले शिव्या द्यायचा, द्यायचा का नाही आमदार साहेब? राजेंद्र देशमुखांना हे धनगराच्या विरोधात म्हणायचे, ह्यांनी वाट लावली आणि 2017ला स्वतःच्या भावाला झेडपीला निवडून आणायला त्यांच्यासोबत तडजोड केली. हा म्हणतो जयंत पाटील साहेब प्रस्थापित. अरे बाबा, तुझी आई सरपंच, तुझा भाऊ झेडपीचा सभापती, तू आमदार, तुला का वाटलं नाही पडळकरवाडीच्या 400 मताच्या गावात दुसरा धनगराला आपण सरपंच करावं, एखाद्या धनगराला जिल्हा परिषदचा मेंबर करावं? तुला तुझ्या घरातच का दिसलं? आणि सारखं म्हणतो जयंत पाटील साहेबांनी कारखाना काढलं, कारखाना. अरे त्यांनी 4 काढले, 5 काढले, तू 10 काढ, तुला कुणी धरलंय? कारखाना काढला म्हणजे नानच फाट्यावर हा देशी विकणं एवढं सोपं आहे का? त्यामुळं बोलणारे वक्ते भरपूर आहेत. मला एवढंच त्याला सांगायचंय की खरजुल्या कुत्रे आणि त्याचे जे काही बगलबच्चे आहेत त्यांना येणाऱ्या काळात त्याच भाषेत उत्तर मिळेल आणि त्याच्या मालकाला देखील मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सांगली जिल्हा.